एखाद्या घरात लग्न ठरवताना सुरुवातीला याद्या लिहिल्या जातात, त्या दोन्ही बाजूच्या बुजुर्ग पुरुष मंडळीकडूनच लिहून घेतल्या जातात. मात्र shirur तालुक्यातील चिपरी येथील पाटील कुटुंबियांनी एक नवा विचार समाजाला दिलाय. लग्नघर म्हटलं की घरच्या महिला ह्या जेवण, पूजा अर्चा ह्याच कार्यक्रमात राबताना आपण पाहतो. अगदी मुलगीला बघण्यापासून लग्न ठरवून लग्न लागेपर्यंत पुरुष मंडळी जो निर्णय घेतील त्या निर्णयाला स्वीकारणं इतकेच काय ते महिलांचे काम. आजवर असंच सगळं सुरू होतं. भले लग्न कार्यातील एखादा निर्णय चुकीचा असला तरी त्याविषयी ब्र काढायचीही मुभा महिलांना नसते. परंतु कोल्हापूरच्या महिला या धाडसीच. त्यांनी घेतलेला निर्णय जिल्ह्यातच नाही तर राज्यात क्रांती घडवून आणतो. याचं एक उदाहरण म्हणजे shirur तालुक्यातील हेरवाड ग्रामपंचायतने महिलांचा सन्मान करण्यासाठी विधवा प्रथा बंद केली. या क्रांतिकारी निर्णयानंतर याच shirur तालुक्यात चक्क महिलांनीच लग्नाच्या गाठी बांधल्यात. जागतिक महिला दिनानिमित्त हा निर्णय घेऊन शिरोळच्या महिलांनी समाजातील एका महत्त्वाच्या कार्यात महिलांच्या सहभागाचं महत्त्व अधोरेखित करून दाखवलंय. एखाद्या घरात लग्न ठरवताना सुरुवातीला याद्या लिहिल्या जातात, त्या दोन्ही बाजूच्या बुजुर्ग पुरुष मंडळीकडूनच लिहून घेतल्या जातात. मात्र shirur तालुक्यातील चिपरी येथील पाटील कुटुंबियांनी एक नवा विचार समाजाला दिलाय. निखिल पाटील आणि प्रीतल चौगुले यांच्या लग्नाच्या याद्या महिलांच्या सहीनेच झाल्यात हे विशेष. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने पाटील आणि चौगुले कुटुंबियांनी महिलांचा सन्मान राखत सामाजिकतेचा संदेश दिलाय. या दोन्ही कुटुंबियांनी समाजाला एक नवी दिशा देण्याचं काम या निमित्तानं केलंय. या क्रांतिकारी विचाराची संकल्पना मांडली ती कुमार पाटील यांच्या सुनबाई शर्वरी पाटील यांनी. घरच्या सुनबाईंनी सांगितलेला निर्णय घरच्या मंडळींनीही आनंदाने स्वीकारून तो तत्काळ अंमलातही आणला.
जागतिक महिला दिनानिमित्त मला एक गोष्ट शेअर करायची आहे. रिसेंटलीच माझ्या घरी माझे दीर निखिल आणि प्रीतल यांचा साखरपुडा सोहळा पार पडला. या साखरपुड्यानिमित्त आम्ही एक नाविन्यपूर्ण आणि महत्त्वाचा निर्णय घेतला की लग्नाच्या ज्या याद्या असतात त्यावर आम्ही महिलांची स्वाक्षरी घेतली आणि महिलांना यादीमध्ये सहभाग करून घेतला. हा निर्णय घेण्याचं कारण आहे की महिलांच्या हक्काचा सन्मान हा पुढे ठेवून आम्ही हा निर्णय घेतला आणि महत्वाचं म्हणजे दोन्ही कुटुंबियांनी यासाठी होकार दिला म्हणून हा सोहळा पार पडला. ही कल्पना सुचायचं एक रिझन आहे की माझ्या सासर आणि माहेर दोन्हीकडे एक सामाजिक वारसा आहे आणि दोन्हीकडे शिक्षणाला खूप प्राधान्य आहे. मुलगा आणि मुलगीमध्ये फरक न करता प्रत्येकाला मत मांडायचं मुभा आहे. तर त्यानिमित्तानं मी माझं मत मांडलं आणि सगळ्यांनी त्याचा होकार केला आणि स्वीकार केला आणि महिलांना हे एक निर्णय घेण्याची मुभा दिली. आम्हाला खात्री आहे की आमचा हा निर्णय महिलांना आणि समाजाला एक प्रोत्साहन देईल आणि प्रेरणादायी ठरेल. आज महिला दिनानिमित्त मी महिलांना एकच सांगू इच्छिते की आपले विचार फक्त आपल्यापुरते मर्यादित न ठेवता जगापुढे मांडणं महत्वाचं आहे आणि आपल्याकडे जे अनुभव आहेत, आपल्याकडे जे ज्ञान आहेत ते जगापुढं आणणं तितकंच महत्वाचं आहे. आपल्याला जसं घर सांभाळणं, मुलं वाढवणं, शिक्षण घेणं जेवढं महत्वाचं आहे, तसंच प्रत्येक निर्णयामध्ये आपला सहभाग असणं तितकंच महत्वाचं आहे.
लग्नाच्या याद्या ह्या पुरुष मंडळीच लिहितात, ही आजपर्यंत चालत आलेली परंपरा. परंतु जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं महिलांचा सन्मान राखत सामाजिक संदेश पाटील आणि चौगुले कुटुंबियांनी समाजाला दिलाय. चिपरी येथील कुमार पाटील आणि इचलकरंजी येथील सुनील चौगुले या कुटुंबियांनी एकत्रित निर्णय घेऊन महिलांच्या हस्ते लग्नाच्या याद्या लिहिल्यात. याद्यांवर कस्तुरी पाटील, उमा खोत, सुनीता पाटील, सोनाली आवटी, अनिता पाटील, शोभा चौगुले, सारिका टारे, पायल मोकाशी, सुजाता कल्याणी, प्रभावती चौगुले यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. मुलगा निखिल याचं पदव्युत्तर पदवीपर्यंत शिक्षण झालं असून पर्यावरण विभाग दिल्ली इथं तो नोकरीस आहे. तर मुलगी प्रीतल ही प्राध्यापक म्हणून काम करते. सासर माहेरील मंडळींकडे सामाजिक विचारांचा वारसा जपण्यात आला असून दोन्ही कुटुंबात मुलींनाही स्वातंत्र्य देण्यात आले. त्यातूनच ही कल्पना पुढे आली आणि दोन्ही कुटुंबियांनी महिलांच्याच हस्ते याद्या लिहिण्यास संमती दिली. महिला दिनानिमित्त महिलांचा सन्मान राखण्यासाठी लग्नाच्या याद्या महिलांच्या स्वाक्षरीनं पूर्ण करून या दोन्ही कुटुंबांनी सामाजिक विचारांचा वारसा जपलाय. यासोबतच समाजामध्ये एक महत्त्वाचा संदेशही त्यांनी दिलाय. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून व्हिडिओ सौजन्य संदीप बावचे यांच्यासह मी दुर्वा दळवी.